Hello friends, Suruchi cooking with माधुरीच्या किचनमध्ये मी आज आपल्याला दाखवणार आहे एक वेगळाच मसाला. हे आपण बघताय कडीलिंबाची पानं, दोन टेबलस्पून उडदाची डाळ, जिरं, मिरच्या आणि तेलामध्ये ह्याला फ्राय करून घेतलं. आता आपण ह्याला दळून घ्यायचा आहे. आणि हा जो मसाला आहे आपण पुलावमध्ये, कुठल्याही भाजीमध्ये ह्याला वापरू शकतो. दोन वाट्या दाणे घेतले आहे, ते पण भाजून घेतले आहे. आता हे आपल्याला सर्व दळून घ्यायचं आहे आणि हा कोरडा मसाला घालून मी केला आहे भात. हा आता आपला मसाला तयार झालेला आहे. गॅस ऑन केला, कढई त्यावर ठेवली, त्यात मी घालते आहे दोन टेबलस्पून तूप, साजूक तूप, आणि त्यात घालणार आहे मी जिरं. आपला केलेला सकाळचा भात थोडासा मी फोडून घेतलेला आहे आणि अर्धी मिरची अशी लांब लांब कापून घेतलेली आहे आणि दोन कांदे असे त्याला पण लांब लांब कापून घेतलेला आहे. जिरं आता छान तडतडलं आहे, मी त्यात घालते कांदा आणि सिमला मिरची. कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत परतायचा आहे. त्यात मी चवीला घालते मीठ, अर्धा चमचा हळद. हा भात आहे सकाळचा केलेला, त्याला मी छान फोडून घेतला आहे. हा भात मी त्यात घालते आहे, छान हलवून घ्यायचा आहे. कडीलिंब मिरची बारीक दळायचं आणि दाणे घातल्यावर थोडं भरड असा तयार करायचा. हा मसाला आपण घातल्यामुळे आपली भाताची लज्जत वाढणार आहे आणि चवीला थोडंसं मीठ पण घालायचं आहे. हा खूप मसाला टेस्टी लागतो. आपण भाजीत, कुठल्याही भातात, फोडणीचा भात नुसता करण्यापेक्षा असा मसाला घालून केलेला भात खूपच छान होतो. आता भाताला छान वाफ घेऊन घ्यायची आहे. आपला हा भात तयार आहे. मी प्लेटमध्ये काढून घेतला आहे. कोथिंबीर वरून घातली आहे, लो चवीला लोणचं दिलं आहे, वरून थोडेसे शेंगदाणे घालून घेतले आहे आणि एकदम लज्जतदार भात तयार आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर.